नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नुकतीच टेटची जाहिरात आलेली होती. 14 मे फॉर्म भरण्याची लास्ट डेट होती. लास्ट डेट काही वाढली नाही, कारण की त्यांना परीक्षा जी आहे तर ती वेळेवरच घ्यायची होती. तर आता या 14 मे पर्यंत एकूण किती अर्ज आलेले आहेत, आपली स्पर्धा किती असणार आहे, तर याचं आपल्याला माहिती जी आहे तर ती मिळते आहे. बघा, शिक्षक अभियोग्यता चाचणीसाठी 2.25 लाख अर्ज, जे अर्जांची संख्या आपल्याला याच्यापेक्षा जास्त बघायला मिळू शकत होती जर थोडा कालावधी आणि बाकीच्या काही गोष्टी असल्या तर नक्कीच 3 लाखाच्या पुढे हे अर्ज गेले असते. परंतु आता हे अर्ज जे आहेत तर ते किती गेलेले आहेत आपण पाहूया. बघा, राज्यातील शिक्षक भरतीसाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने तर्फे 3 वर्षाच्या खंडानंतर, याच्या आधी 2022 मध्ये नोटिफिकेशन आली होती, परीक्षा मात्र 2023 मध्ये झालेली होती, आता ही 2025 मध्ये होत आहे आणि ही तिसरी tait आहे. याच्या आधी 2017ची झाली, 2022ची tait झाली, आता ही डायरेक्ट 2025ची tait आहे तर ती होते आणि तिसरी tait आहे आपली. या चाचणीसाठी राज्यभरातील 2,36,591, बघा अर्जाची संख्या त्यांनी दिलेली 2,36,591 एवढे अर्ज जे आहेत तर ते आलेले आणि एवढी आपली जी आहे तर ती स्पर्धा असणार आहे. आता याच्यात जागा किती असतील त्या जागा नंतर पवित्र पोर्टलद्वारे येत असतात. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जेवढ्या काही सरकारी शाळा असतील त्याच्यामध्ये झेडपी येते, मनपा येते, नगरपालिका येतात, या सगळ्या जाहिराती ज्या आहे येतात. तसेच खाजगी अनुदानित शाळातील शिक्षक भरती एक पवित्र प्रणाली, पवित्र पोर्टल ज्याला आपण म्हणतो त्याच्याद्वारे केली जाते. त्यासाठी ही tait ही परीक्षा, TAIT ही परीक्षा घेण्यात येते. ही चाचणी संगणकीय पद्धतीने घेण्याचे नियोजन केलेले आहे आणि ही परीक्षा IBPS या संस्थेकडून ऑनलाईन या स्वरूपात जी आहे तर ती होणार आहे. अर्ज भरण्याची मुदत 26 एप्रिल ते 10 मे होती, नंतर ती 14 मे पर्यंत वाढवण्यात आली आणि आता याच्यासाठी जे आहे एवढे सर्व अर्ज जे आहे तर ते आलेले आणि याची परीक्षा जी आहे तर ती सुरू होणार आहे आणि लवकरच येत्या 2-3 दिवसात तुमचं Hall Ticket जे आहे तर ते येऊन लागेल. तसेच ज्यांची परीक्षा आहे तर त्यांना 21 मे पर्यंत त्यांनी मुदत दिलेली आहे की तुम्ही 21 मे पर्यंत अर्ज करा. म्हणजे 21 मे पर्यंत आपल्याला काय कळतं की Hall Ticket येण्याची शक्यता थोडी कमी आहे. ओके, 21 मे पर्यंत, कारण की त्यांनी डेट दिलेली आहे ना, ज्यांची डबल एक्झाम आहे त्यांच्यासाठी, डबल एक्झाम कॅन्डिडेट वाल्यांना 21 मे पर्यंत त्यांनी डेट दिलेली, म्हणजे 21 मे पर्यंत हॉल तिकीटचे काही हालचाली आपल्याला दिसू शकत नाही. 21 मे नंतरच आपल्याला मे बी Hall Ticket जे आहे तर ते बघायला मिळू शकतं. ओके, किंवा आलं जरी तर त्या विद्यार्थ्यांना चेंज करून द्यावे लागेल ज्यांची डबल परीक्षा आहे त्यांची. आलं लक्षात? तर या सगळ्या अपडेट्स ज्या आहेत तर त्या होत्या आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचे काही डाऊट्स असतील, तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असेल कोर्सच्या विषयी, व्हिडिओच्या विषयी, तर आपला हा नंबर आहे 9119587191 तर हा एक नंबर आहे, तर याला तुम्ही कॉल करून संपूर्ण माहिती जी आहे तर विचारू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.